हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome मित्रांनो, Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज हा तुळशीचा लगीन आणि तुळशीचा लगीन ह्यो कोकणात पारंपरिक एक मोठो सण असता. तर या लग्नाच्या नंतर लग्नसराई याची सुरुवात होता असा मानला जाता. तर चला, पंढरपूरची वारी होती आणि आपलो पप्पो पंढरपुरात गेलो. आपलो पप्प्याक बघूया. पप्पो म्हणजे माझो लंगोटी यार. आणि पप्प्याक आपण हय देव मध्यभागी गावाच्या बसवला. हय लोक येऊन त्याच्या पाया पडतात. ए भाविक खय गेले? तर हे सगळे येऊन येऊन पप्प्याच्या पाया पडतात. पप्प्या आशीर्वाद दे. आम्ही किती खेपा तुझी पाडाची? तर तुळशीच्या लग्नाची जोरदार तयारी चालली हा. इकडे साफसफाई केला, सगळ्या धगून टाकल्यानी. इकडे तुळशी चैतनच्या थंय भरपूर रुजले होत. कोणाक होयो तर घेऊन जावा. आणि माधूची तुळशीच्या लग्नाची तयारी चालू हा. तुळस सजून झाली हा. नवरी लाल साडीवाली आहे. रांगोळी कोणी काढल्या नाही माधू? हा, ही रांगोळी. हा, आणि ही माझ्या बायकोन काढलेली आहे. भारीच गो. आणि तुळस नवरी सजवलेली आहे. ओटांका लिस्टीप लावलेली आहे. अरे भारीच, डोळे बिळे लिस्टीप बिस्टीप लावून आयब्रो वगैरे केले नाही आहेत. तर ह्या ऊसाचा वाड लावलेला, गोड्या एरंडाची काठी हा, आंब्याचो टाळा. आणि ह्या कन्यांका आज महत्व असा कस्तुरी सांगता. कणे घातलेले आहेत. आवळे आणि चिचो तुळशीत ठेवलेला. जुन्या टायमाक आम्ही जेव्हा आवळे आणि चिचो चोरून खायचा तेव्हा माणसं अशी सांगायची की आवळ्यात कावळो, चिचेत ढोर आणि उसात पोर. त्यामुळे तुळशीच्या लग्नाच्या आधी आवळे, चिंचे किंवा ऊस खाऊ नये असा जुनी माणसं सांगत. ही लग्नाची अक्षता. सचिन भाऊ, झाली तयारी? झाली तयारी? नवरी सजली? हा चल. इकडे सचिनची नवरी सजली हा. आणि इकडे आपली पण तयारी झाली आहे आनंद केल्यानं. ही हय आमची नवरी सजली आहे.
हकडे सगळी, हा तुझो फ्लॅश पडतलो. तर हकडे सगळी मी आणि नाग्यान तयारी केला. हा, आणि धनू पण आमच्यावर होता जरा जरा या करू.
हे वाती बनवलं.
हे सगळे तुपाचे दिवे आहेत. ही लग्नाच्यो माळयो तयार करूच्यो होत. तर हकडे तयारी लग्नाची जोरदार हा. गाणी बंद करून ठेवलंय तात्पुरती. ही नवरी, नवरी सजवल्या ना. अमोल स्पेशल सुट्टी घेऊन इल्लो यासाठी. गिदग्या गिदग्या लग्नासाठी सजला स्पेशल. आणि हकडे हे विशालची नवरी आहे. हा, हॅलो गाईज. इकडे सूर्यन्नाची यातले आवळ्यानी चिचो खय होत. धनूची तयारी चालली आहे. आम्ही पण धनू असा सजवणार आहोत. तुषार चक्रधार लावता. तुषार काय ता? हा. मी 10 तारखे गेलो. या ठिकाणी येणारो प्रत्येकजण प्रत्येकाच्या हातात पिशवी हा आणि ठराविक चुरमुरे आहेत. हे चुरमुरे अक्षता म्हणून देखील वाटले जातात आणि लग्न लागल्याच्या नंतर सगळ्यांका थोडे थोडे वाटले जातात. प्रत्येकजण यासाठी स्पेशल पिशवी घेऊन येता. ही जी तुळस हा ती आमची सगळ्यांची सार्वजनिक, मिराशी बंधू जेवढे हत चांदोशी गावात तेवढे सगळ्यांची सार्वजनिक तुळस हा. आमच्या इकडे प्रत्येक जणाच्या घराकडे सेपरेट सेपरेट असा लग्न लावला जात नाही. सार्वजनिक तुळशीचा एकच मोठा असा लग्न लावला जाता. आणि शेवटचा मंगलाष्टक ज्यावेळी असता तेव्हा प्रत्येक घरातलो एक एक जाऊन आपल्या तुळशीकडे जी तयारी केली असता त्यात माळ करून ठेवलेली असता ती तुळशी घालता आणि अशा प्रकारे प्रत्येकाच्या घराकडचं लग्न होता. त्याच्यानंतर थोटम बंधूंची सेपरेट सेपरेट तीन लग्न लावली जातात आणि त्याच्यानंतर इतर पाहुणे मंडळी जी आहेत त्यांच्या तुळशी आहेत त्यांची लग्न लावली जातात. तर आपली सगळी तयारी जवळजवळ होत इली हा आणि हे सगळेजण आता एक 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 येऊक लागले आहेत. तर आपण सगळी तयारी रेडी केली आहे. आता सगळेजण हजर झाले की आपण तुळशीचा लग्न लावणार आहोत. तर तयारी पूर्ण करून इकडे आवळे चिचो वगैरे टाकले होते तुळशीत. आणि इकडे तुषारभाईची पण तयार झाली, तुषारने पोच दिले ना. तर सगळा ठरलेल्या वेळेप्रमाणे लवकर होता. लवकर जेवढा होत तेवढा बरा असता, कारण इतर घरात ती थोडी थोडी लांब असल्यामुळे उलट सुलट फिरताना इतरांचा जो वेळ आता जाता. तर अमो नवरदेवा हा नवरा मुलगा ट्रॅकवर आलाय काय?
अंतर पाठ काय?
भाषिक भाषिक बिशिक आणजा, भालाचा बांधलेला काढून आणजा याक. आनंदला त्याका मुंडावळे बांधायचे होत. आनंदला प्रॉपर लगीन करूचा होय की नाही आनंद? त्याका पण मजा येऊ की नाही?
तो तिकडे जाणार ना धावत.
हॅलो हॅलो वा,
थंडी पडली आता.
माईक बीक सगळा हातात दिला इफेक्ट.
पिशवी जर आता भुया देतले धरून राहू.
जर तू म्हण, तू जाणार ना, सुरुवात कर. एक तुझ्या बायकोची असतली ती.
जमनी सदा विजयते रामं रमेशं भजे. रामो ना विहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः.
चल चल चल, तिकडे चल, तिकडे चल.
रामाना परायरं परतलं कुर्यात् सदा.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महे
तुझ्या जीवनी गुंफोनी करते करात फुल्या, नांदा सुखे सर्वदा हाची आशिष लाडके मुली तुला, कुर्यात सदा मंगलम शुभमंगलम.
आली लग्न घरानिवास.
हे हे लाडू वाट. तर तुळशीचं लग्न लगन झाला आणि लग्न जसा लागल्यावर एन्जॉय करतात तसा ही बारकी पोरा धनू वगैरे सगळी नाचाना एन्जॉय करतात. आणि खास करून आम्याच्या लग्नाची पूर्वतयारी आहे. तर अमोच नवरो म्हणून उभं राहिलेलो, तर ही सगळी मजा घेतात. लहान पोरग्यांबरोबर विशाल पण मजा घेता. विशाल आम्याक सांगता जसा माझा झाला तसा आता तुझा होतला म्हणून. चला आता बाकीची लग्न लावू जाऊया. त्याच्या आधी चुरमुरे जे वाटतात ते आणि लाडू घेऊ गोय. इकडे जोर दिले या चुरमुऱ्यावर. आमच्या तुळशीचा लगीन लावून आपण चला आता थोटमवाडीत सागरच्या तुळशीचा लगीन लावू. हा आमचं नवरो पण इलो हळदीच्या अंगात. सगळे पिशवीतले चुरमुरे घेऊन घेऊन राहत. प्रत्येकाकडे पिशवी आहे. नितीन तुझी काय आहे? हा
चुरमुरे नाही ते.
अक्षता अक्षता
कुंज दिसे प्रवाल गिरिसा रक्तांबरा नेसला देवांचा मंगलम शुभमंगलम सावधान.
थोटम खातास काय? सावधान. मेलो तो थोटम. हो थोटम, काय तुमच्या मंडळातल्या माणसा कसा करतो ते? तुमचा मंडळ आहे ना तुमचा? तुमचं मंडळ आहे ना? तुम्ही अध्यक्ष. चला
अरे ते त्या
पुन्हा हे सकाळी पण त्याका नागे थोटमांची तुळस जेवण तुमच्याकडे आहे. जेवण म्हणतात मग.
आमच्याकडे नाही बाबा, माकाच मिळत नाही.
अरे बाबा मग नको जाता आम्ही चुरमुऱ्यालाच.
अरे येता रे बाबा तू.
नवरो दांडगो हा
चालू जरा.
राजा.
अष्ट भुजा त्रिलोक जननी देवी कुल सदा मंगलम शुभमंगलम.
सावधान. चला जेव काढा.
सभ्य नाही हय बहुत है.
हे असे मौत का खिलाडी आहेत. I I. हा ही श्रेयाची तुळस हा. श्रेयाने यावर्षी आपल्या पार्टी दिल्या ना, त्यामुळे काय बोलता नाही जास्त.
तू पण म्हण एक.
हा
बुवा बुवा.
अरे नवरो थांब थांब थांब, ह्यो बघ नवरो.
अक्षता आताच नाही घेऊ, नंतर घेऊया ते. चला.
ए ओ भाग्य रविताचाच उद्या मंगलम शुभ मंगल.
सावधान.
अरे अरे
जरा वाडा,
ए खाली. तर थोटम बंधूंचे सगळे तुळशींचे लग्न लाव लाव आणि आता आपण लाव जाधवांकडे. हे आपले बुवा. बुवा नवरदेव कोण आहे? राजू कोणा नवरदेव कोणा?
तांदूळ आहे ना अक्षता.
हा
सिंधू सरस्वती
हा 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 सगळ्यांबरोबर म्हणा. आता थोटम म्हणणारच. हा
गोदावरी
थांबा, सगळ्यांबरोबर म्हणा. हा सुरुवात. गंगा सिंधू सरस्वतीच यमुना, हा नर्मदा,
कावेरी सरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा
वेत्रवती महा.
जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान.
मग पाठ थोटमांचा. थोटम पूर्वी भट होतास काय तुम्ही?
नाही, बहुतेक माझे पाठ होते, पण कधी म्हटलं नाही.
ह्यो ऊस मुंबईचो हा, आनंदने आणलेलो, सुतात कापलेलो हा.
अष्ट भुजा त्रिलोक जननी देवी कुल स्वामी वरदायनी वधुवरा कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल.
थांबा आधी होऊ दे तरी, मग चापटावा. फायनली शेवटचा लगीन नाग्याच्या सहीला. ए चंदन नवरो हा, मग ह्या घ्यावा तांदूळ घ्यावा. हो हा चल लाव इथेच ठेव खाली.
अगरबत्ती पेटणार नाही बाबू तू.
आलो आलो, तू सुरुवात कर, पाठसून मी धरतोय.
पाठसून धरू नको. हा चला सुरुवात करा थोडं. ए सगळ्यांनी मनाचा म्हणा खायचा आता.
सगळ्यांचं येत नाही पाठ नाही.
आता गंगा सिंधू म्हण थोटमांचा पाटा मग.
चल उडव उडव उडव.
तू पाय
हा.
नाही नाही.
गंगा.
थोडं म्हणा. अरे.
अजून होता.
तीन लावणार. अरे फुलभाज्या घेऊन होतो.
हा, तोटम सुरुवात.
मला सगळ्यांनी म्हणा.
हा.
गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी
साई तू म्हण. आम्ही तुका वाचती हा.
शर्मवती वेदिका क्षिप्रा वेत्रवती ख्याता गया गंडकी पूर्ण.
सावधान. झाला झाला, तोटम तुमचा पाठ झाला. आता म्हटलास पुरा. अजून अजून दोन तीन लग्न लावलास की तुम्ही भट झालास.
शेवटचं लगीन.
ए मेले, आडवं लावलं.
मॅन लागला तर कशी पेटणार?
बॅटरी दाखवा. अरे घामाघुम झाला, सगळी लग्न लावून इला. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलो कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद, टाटा, बाय बाय. चला, हे पोरग्यांका सुट्टी होती, आता ही घरा जातली.
चला चला घरात जावा.
लगेच जाऊन अभ्यासाक बसायचा. चला, झाली, सपले लाडू, उद्यापासून शाळा चालू.